चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. आणि सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात सर्वांना. नर्मदे हर मंडळी. बघा, आपण होतो बडी सिरखडी या गावामध्ये. रोडलाच आश्रम होता. खूप सुंदर अ, आश्रम, छोटासा आणि खूप मोठासा. खूप सुंदर मजा आली इथं राहायला. आणि चला मंडळी, आजची सुप्रभात झालेली आहे आणि आपला पुढचा पाऊल पडत आहे. आजचा तसा आजचा बेचाळीसावा दिवस. आणि ही दिसते ही माझी शूलपाणी झाडी. बघा, ही सगळी शूलपाणी डोंगर आहेत आणि आपण चाललो आहोत आता आपल्या पुढच्या मार्गाला. चला, नर्मदे हर, श्री विठ्ठल. पुढे भेटूया. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, किती मोठा वड आहे हा. आणि शूलपाणी झाडीमधली थंडी जाणवून येते बरं का. जरी गरमीचे दिवस असले तरी शूलपाणी ह्या शेवटी जंगल आहे ना, जंगलाची थंडी मस्त गार गार एकदम वातावरण आहे सुंदर. आणि अशा गार वातावरणे वातावरणामध्ये आपल्याला चालायला होतं. चला चालूया. श्री विठ्ठल, नर्मदे हर. चला. हा, श्री विठ्ठल, नर्मदे हर. माझी शूलपाणी घाटी बघा कशी दिसते. हा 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 हा. आणि हा रोड, या रोडनी तर मला आंबवला बाबा. का आंबवला? लिसा चढतोय वरती रोड, हा, खाली उतरत. कालपासून, काल दुपारपासून जो रोड चढतोय, अजून असाही असा एकही जागा लागली नाही का खाली उतरतोय. हा प्लेन सरफेस लागतोय पण खाली उतरत नाही, चढतच चाललंय. म्हणजे आता तो दाखवतोय का हा आम्ही शूलपाणी आहे. <laughs> ठीक आहे बाबा, ठीक आहे, शूलपाणीच आहे, आनंद आहे. चला जरा जरा चढू. नर्मदे हर. जीवनभर एवढा टप्पा चढूया ना मग बोलूया. शूलपाणी बघा, शूलपाणी बघा, ही आहे शूलपाणी. आपण चालतो शूलपाणीमधून, किती आनंद आहे रे. शूलपाणी बघा, शूलपाणी बघा. वा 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 वा, खरंच आनंद, खरंच खरंच आनंद द्विगुणित. आज आपल्याला शूलपाणीचा डोंगर खरंच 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 अति आनंद. आजी आनंदी आनंद झाला. का झाला? बऱ्याच दिवसांनी शूलपाणीचे डोंगर बघायला भेटले. आता आपण शूलपाणीचे डोंगर उतरतोय ह्या रोडनी. मगासपासून चढलो, जरा काय बोलतात त्याला, श्वास फुलून आलेला. आता उतरणीला आलो, आता बरं वाटतंय. आता आपलं बरंच काहीतरी उतरायचं आहे इथून. संपूर्ण शूलपाणी डोंगर आपल्याला आता उतरायला आहे. बघा, एवढा घाट बनला आहे. चला भेटूयात पुढं. नर्मदे हर, श्री विठ्ठल.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि आपला डोंगर नऊ. आपण जो चालतोय तो किती मोठी शूलपाणी आहे. नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा डोंगरानंतर माझी मैया आहे. वा, चला किती वेळा भेटेल आता माहिती नाही तुम्हाला मी. अतिशय सुंदर शूलपाणी झाडी आणि आपण उतरत आहोत शूलपाणी झाडी. वाह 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 वाह, नर्मदे हर. अरे वाह, धुका आहे धुका, तरी सुद्धा माझे शूलपाणी कसे दिसते बघा. अरे हा रे वाह, क्या बात है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि शूलपाणीमधून हा काँक्रीट हायवे, काँक्रीट. तुम्हाला मी वारंवार म्हणतोय, हे काँक्रीट व्हायच्या अगोदर संपूर्ण या हो. असू द्या त्याला. नर्मदे हर, नर्मदे हर. वाह, अति सुंदर. श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. तसं आपले सूर्यनारायण भगवान हळूहळू लपत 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 छुपत बाहेर निघत आहेत. त्यांना सर्व धुका ढग यांनी अडवलेलं आहे. अशीच अडवून ठेवा सूर्यनारायण भगवानला, थोडं थोडं पाडून द्या फक्त, जास्त नको. त्याला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. आता वाटतंय शूलपाणी आहे का बरं? टॉवर असताना रेंज नाही, कोणालाच रेंज नाही, ना आयडियाला रेंज आहे व्ही आयला, ना जिओला रेंज आहे. आता आता खरंच खरंच वाटते आता शूलपाणी आहे म्हणून. चला नर्मदे हर जीवनभर. हर नर्मदे हर. अति सुंदर शेती आणि अशा प्रकारे आपण शूलपाणी हा तो घाट होतो, घाट चढून खाली उतरलेलो आहोत. आणि खरंच शूलपाणी दिसते बरं का इथून. अजूनसुद्धा धुका आहे, पण आता प्रॉपर नऊ वाजले आहेत. दोन तास आम्ही चालतो, दोन तास मस्त लकप पकडून मस्तपैकी एक साथ हैशा मस्तपैकी आम्ही कमसे कम दोन तासात दहा किलोमीटरच्या वर कापलेला आहे सकाळ सकाळ. चला जरा आता विश्रांती घेऊया कुठंतरी आणि मग दोन मिनटं एक दहा पंधरा मिनटाची विश्रांती घेऊन पुन्हा निघूया नर्मदे हर. नर्मदे हर मंडळी, it's a petrol time. मस्त पेट्रोल टाकून झालेलं आहे. म्हणजे आपला नाश्ता, चिक्की, बिस्किट, पाण्यात बिस्किट खाल्ली दोन आणि चिक्की खाल्ली मस्तपैकी. मस्त आराम झालेला आहे. आता थोड्या वेळात निघूयात. जरा अजून पाच दहा मिनटं बसतो मग निघतो. चला नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. एवढ्या शूलपाणीमध्ये सोंडवा विद्यालय हा अद्भुत बनवला, अद्भुत. किती मोठा आहे, खतरनाक.
अतिशय अतिशय खूप मोठा, क्या बात आहे. सोंडवा विद्यालय खूप सुंदर. किती मोठा बघ हा, एक्सपेक्टेशनच्या वर, क्या बात आहे, सुंदर. श्री विठ्ठल नर्मदे हर. हा, आज आता खरंच आज वाटतंय आपण हापेश्वर शूलपाणीचं शूलपाणीमध्ये आहोत म्हणून. किती किलोमीटर झाला अजून काहीच नाही आपल्याला भेटला. एक आश्रम आहे पुढं, बघूया त्या आश्रमला जाऊयात. नर्मदे हर जीवनभर. पण सुंदर वातावरण मात्र सुंदर, सुपर. श्री विठ्ठल नर्मदे हर. बॉल हाँ सिक्स मारा अभी देखते हैं. आउट. बैट्समैन तुम्हारा नाम क्या है? नाम क्या?
रोहित.
ऋग्वेद.
रोहित.
रोहित रोहित रोहित. तुम्हारा नाम छोटी?
राधा.
राधा, वाह वाह. तुम्हारा नाम?
राजवीर.
राजवीर. बहुत खूब. चलो खेलते जाओ, उधर जाओ, मैं बॉल डालूंगा, जाओ अभी तुमको वापस. मार. अरे वाह, ये छक्का नहीं रे, चौका मारा.
छक्का.
खूप सुंदर. नर्मदे हा, वाह. श्री विठ्ठल नर्मदे हर. रस्ता किती सुंदर बघा. नर्मदे हर. आणि हे आतमध्ये ते बाटल्या टांगवल्या, ते वारंवार वाजवत असतात, डुकरं वगैरे नको यायला म्हणून. आले असतील तर पळून जाण्यासाठी. वाह, खूप सुंदर डोंगरच आहे का हे बघा, कसं वाजवलं बघा. म्हणजे इथं डुकरं वगैरे येत असतील शेतात यांच्या, म्हणून आवाजाने ते घाबरतात आणि पळतात. त्यांना वाटतं कोणतरी आहे त्याच्यासाठी. किती घाम आलाय मला. जर आज हवा शांत आहे आणि आज नंतर सांगतो तुम्हाला, बसतो आणि कुठेतरी सांगतो व्यवस्थित. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. वा, सुंदर मंडळी, तुम्हाला मगाशी म्हटलं काहीतरी सांगतो. आज आपण नॉनस्टॉप आहोत, नॉनस्टॉप. आज आपण जरा रस्ता हुकलो, दुपारचा आश्रमही हुकलो, असंच काही ना काही खात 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 निघालो आपण नेटवर्कच्या नादात. चला चालतंय, नर्मदे हर. पोचू आता एक दोन अडीच वाजल्यात, एका तासात आश्रम येईल. आज त्या आश्रमात थांबूया आता. तसं पण आजचा आपला व्यवस्थित झालेलंच आहे चालणं, थांबूया आश्रमामध्ये. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. खूप सुंदर नजारा. पोलीस ठाणा सोंडवा सीमा समाप्त, सोंडव्याची सीमा समाप्त झालेली आहे. जिल्हा अलीराजपूर आपल्याला लागलेला आहे. आणि कोड नंबर, माझ्या गाडीचा नंबर आहे सेवन थ्री नाईन फाय. एवढ्याच करता थांबवलेला होता. आपल्या व्हेकल नंबर, आपल्या गाडीचा नंबर, माझ्या बाईकचा नंबर, कारचा नंबर, रिक्षाचा नंबर, टेम्पोचा number seven three nine five तेवढं तिथं लिहिलेलं होतं म्हणून थांबलो बघायला. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. It's time to कपडा धुविंग. कपडा धुण्याची वेळ आलेली आहे. हा सहा दिवस झाले आपण कपडे धुतले नाही. कधी धुतलेले? मला वाटतंय इथं गरुडेश्वरच्या नंतर आपण कपडे धुतलेले. तिथून आज सहा दिवस झाले कपडे लय बेड्डे झाले बाबा. अरे बाबा थांब. हां, आणि दोन ड्रेस सहा दिवस वापरतो. मग घरी एक दिवस जरी आईने धुवून ठेवला असेल, बायकोने धुवून ठेवला असेल, रात्री सकाळी अरे हे काय धुतले का कपडे? हां नाही बाबा, इथं समस्या आल्यावर काय येते. चला असू द्या. नर्मदे हर जीवनभर. श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी आपले झाले कपडे धुवून बघा मस्तपैकी. बाकी कपडे इथं हे तर वाळले पण, हे तर वाळले पण. चला मस्त आज कपडे धुवून झाले. आणि आज बाळगोपाळांची पण व्हिडिओ पडली. चला नंतर भेटूया. श्री विठ्ठल नर्मदे हर. बजरंग बली की जय. चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. आणि आजचा आपला बेचाळीसावा दिवस मस्त एकदम खूप सुंदर असा प्रकारे पार पडलेला आहे. आणि आपण आहोत आता श्री हनुमंत मंदिर कवाडा येथे आपण विसाव्याला थांबलेलो आहोत. खूप सुंदर मंदिर आहे, आज दर्शनाला नेतो तुम्हाला. आणि तसं मंडळी आज आपण आहे ना, आज दुपारचं जेवण आपण स्किप केलं होतं, कारण की आज आपल्याला इथं लवकर पोचायचं होतं. कारण की आज आपल्याला कपडे धुणे होते, बरेच कामं होती, जरा लवकर येऊन र रेस्ट करायचं होतं बराच टाईम इथं, कारण की खूप दिवस झाले रेस्टसुद्धा नाही केली. तर म्हटलं आज लवकर कुठंतरी पोचूयात आणि आपला तीन साडेतीन वाजेपासून आम्ही इथं आलो. मस्त कपडे धुतले, सर्व कपडे धुतले आज. आणि आता परत टेन्शन नाही, आता सहा दिवस एक कपडा तीन दिवस आणि दो दुसरा एक कपडे तीन दिवस, मग सहा दिवसानंतर धुवायचे परत कुठेतरी पुढं. तरी अशा प्रकारे आजचं नियोजन होतं, त्याच्यामुळं आता आम्ही दुपारी काही थांबलो नाही. आणि चला मंडळी, आजसुद्धा खूप आनंद आला आपल्याला आणि तुम्ही तर आपल्यासोबत आहेतच. लहान पोरांचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कशी वाटली खरंच कमेंटमध्ये सांगा. मग त्याच्यानंतर आता आपण पुढचं प्रयोजन करूया बरं का. पुढं आपण आणखीन असंच काहीतरी उपक्रम करू आणि मी सांगेन कोणी काय करायचं कोणी काय करायचं ते. तर चला आता मारुतीराय आपले झोपलेले आहेत, त्यांचा शेज दरवाजा लावलेला आहे, त्याच्यामुळं काय मारुतीरायांचं दर्शन तुम्हाला मी देत नाही. सकाळी बघू, ट्राय करेन सकाळी. आणि शुभरात्री, नर्मदे हर, श्री विठ्ठल मंडळी. चला उद्या भेटूया. नर्मदे हर.
विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल.